नमस्कार मित्रांनो, मी आहे नीलम आणि तुम्ही पाहत आहात तुमचा आवडता चॅनल TechGovJobs. आज मी तुम्हाला सांगणार आहे MSRTC ची एक अशी भन्नाट योजना जी ऐकून तुम्ही थक्क व्हाल. होय, फक्त 1500 मध्ये तुम्ही संपूर्ण महाराष्ट्रात प्रवास करू शकता. ही योजना आहे MSRTC आवडेल तिथे प्रवास योजना 2025. कसलाही स्कॅम नाहीये, 100% ऑफिशियल योजना आहे. तर चला आपण या योजनेबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊयात. तर चला आपण या खास व्हिडिओला सुरू करूयात. MSRTC आवडेल तिथे प्रवास योजना 2025, 1500 रुपयात आवडेल तिथे प्रवास. जाणून घ्या MSRTC जबरदस्त प्रवास योजना. तर चला आपण जाणून घेऊयात या योजनेबद्दल माहिती. आजच्या गडबडीत आणि धावपळीत ग्रामीण भागातील शेतकरी आणि नोकरी करणाऱ्या लोकांना फिरायला जाणे शक्य होत नाही. या योजनेमुळे तुम्ही महाराष्ट्रात कुठेही फिरू शकता. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन मंडळ म्हणजेच MSRTC द्वारे राबवली जाणारी ही योजना प्रवास योजना किंवा पास योजना म्हणून ओळखली जाते. या योजनेत तुम्हाला फक्त 1100 रुपयात संपूर्ण महाराष्ट्रात फिरण्याचा आनंद घ्यायचा आहे. आता जाणून घेऊयात MSRTC आवडेल तिथे प्रवास योजना 2025 बद्दल थोडक्यात माहिती. योजनेचे नाव आहे महाराष्ट्र MSRTC आवडेल तिथं कुठेही प्रवास 2025. योजना कोणाद्वारे सुरू केली आहे? आपल्या राज्य सरकार म्हणजेच महाराष्ट्र राज्य सरकार. लाभार्थी आपल्या राज्यातील सर्व नागरिक. योजनेद्वारे लाभ अतिशय कमी खर्चात 7 दिवस किंवा 4 दिवसाचा पास काढून हवे तिथे प्रवास करता येणार आहे. अर्ज करण्याची पद्धत ही ऑफलाईन असणार आहे. योजनेचा हेल्पलाईन नंबर 02223024068 किंवा 1800221250 हा हेल्पलाईन क्रमांक असणार आहे. आता जाणून घेऊयात आवडेल तिथे प्रवास योजना 2025 चे उद्दिष्ट काय असणार आहे. 1. आजच्या धावपळीच्या जीवनात सर्वसामान्य लोकांचे फिरायचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी ही योजना करण्यात आलेली आहे. 2. एसटीने प्रवास करण्यासाठी अधिकाधिक लोकांना प्रोत्साहन देणे हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. 3. कमी खर्चात नागरिकांना विविध धार्मिक स्थळांना भेट देण्याची संधी मिळते. 4. या योजनेमुळे राज्यातील पर्यटन क्षेत्राचा विकास होण्यात मदत होते. आता जाणून घेऊयात नोंदणीसाठी लागणारी कागदपत्रे कोणकोणती असणार आहे. 1. आधार कार्ड, 2. 2 पासपोर्ट साईजचे फोटो. आता जाणून घेऊयात पात्रता म्हणजे एलिजिबिलिटी काय असणार आहे. प्रवास करण्यासाठी किमान 10 दिवस आधी पास काढणे आवश्यक आहे. पास असला तरी प्रवाशांसाठी राखीव जागा मिळणार नाही, त्यामुळे उपलब्ध जागेवर प्रवास करावा लागेल. प्रवासादरम्यान पास हरवल्यास नवीन पास दिला जाणार नाहीये. पासचा गैरवापर झाल्यास तो जप्त करण्यात येणार आहे. प्रवासादरम्यान मौल्यवान वस्तू हरवल्यास त्याची जबाबदारी महामंडळाकडे नसणार आहे. 7वा किंवा चौथा दिवस संपल्यानंतर प्रवास सुरू ठेवायचा असेल प्रवाशांनी तिकीट खरेदी करावे लागणार आहे.
संप किंवा कायम बंद झाल्यास पासची मुदत 3 महिन्यापर्यंतच वाढवली जाईल. हा पास केवळ अर्जदाराच्या वैयक्तिक उपयोगासाठी असतो, इतर कोणालाही देता येणार नाहीये. कुटुंबातील मुलांना प्रवासासाठी पासचा लाभ घेता येईल, पण त्यांचे वय 5 वर्षापेक्षा जास्त आणि 12 वर्षापेक्षा कमी असायला हवा असणार आहे. प्रवाशासाठी 30 किलो सामान तर मुलांसाठी 15 किलो सामान सोबत नेण्याची परवानगी आहे. पास फक्त 4 दिवस किंवा 7 दिवसांसाठीच उपलब्ध आहे. आता जाणून घेऊयात आवडेल तिथे प्रवास योजना 2025 चा लाभ कसा घ्यायचा आहे. पास कालावधी 7 दिवसाचा पास असेल. बस प्रकार साधी, लालपरी, यशवंती. प्रौढ 12 वर्षावरील लोकांसाठी 2040, मुले 5 ते 12 वर्षामध्ये पर्यंत असेल तर 1025. शिवशाही बस प्रकार 3030 रुपये आणि त्याच्यानंतर लहान मुलांसाठी 1520 रुपये. आता 4 दिवसाचा पास असेल तर साधी, लालपरी, यशवंती याच्यासाठी प्रौढ वर्षांसाठी म्हणजे 12 वर्षावरील सर्व लोकांना 1170 रुपये लागणार आहेत आणि मुले असेल 5 ते 12 वर्षादरम्यान तर त्यांच्यासाठी 585 रुपये लागणार आहे. आणि शिवशाही बस प्रकार असेल तर त्याच्यासाठी प्रौढ म्हणजेच 12 वर्षावरील सर्व लोकांसाठी 1520 रुपये लागणार आहे आणि जर मुले म्हणजे 5 ते 12 वर्षापर्यंत असेल तर 765 रुपये लागणार आहेत. आता जाणून घेऊयात आवडेल तिथे प्रवास योजना 2025 साठी अर्ज प्रक्रिया काय असणार आहे. 1. या योजनेचा लाभ घ्यायचा असल्यास आपल्या जवळच्या राज्य परिवहन बस स्थानकावर जावं लागेल. 2. तिथे उपलब्ध असलेल्या अर्जाची प्रत घ्यावी. 3. अर्ज भरताना आवश्यक ती सर्व कागदपत्रे जोडावीत. 4. त्यानंतर शुल्क भरून तुम्हाला पास मिळेल. 5. पास मिळाल्यानंतर तुम्ही योजनेचा लाभ घेऊन तुमच्या आवडत्या ठिकाणी प्रवास करू शकता. ही प्रक्रिया सोपी असून राज्यातील नागरिकांसाठी प्रवासाला प्रोत्साहन देण्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे. तर मित्रांनो, ही होती संपूर्ण माहिती MSRTC ची आवडेल तिथे कोठेही प्रवास म्हणून. जर तुम्हाला पाहायची असेल ही व्हिडिओ, ही माहिती मी कोणत्या वेबसाईटवरून घेतली आहे तर त्या वेबसाईटचं नाव आहे महायोजना. जर तुम्हाला या योजनेबद्दल सविस्तर माहिती अजून हवी असेल तर मी या योजनेची लिंक आहे, जी वेबसाईटची लिंक आहे ती खाली डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेल. तिथे जाऊन तुम्ही या योजनेबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊ शकता. तर मित्रांनो, ही होती MSRTC ची सुपरहिट आवडेल तिथे प्रवास योजना 2025. कशी वाटली तुम्हाला ही माहिती नक्कीच मला कॉमेंटमध्ये सांगा.